नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये नवीन उद्योग व्यवसाय ज्यांना सुरू करायचा आहे त्यांच्यासमोर जो सगळ्यात मोठा प्रश्न येऊन उभा राहतो त्या विषयाच्या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे भांडवल किंवा पैसे कसे उभारायचे. हा जो प्रत्येकजण नवीन व्यवसाय सुरू करायचा याची इच्छा असते आणि स्वतःसाठी भांडवल किंवा पैसे नाही आहेत अशा सगळ्या जणांसमोर एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आणि या भांडवल न उभं झाल्यामुळे बऱ्याच जणांचे उद्योग हे फक्त स्वप्नातच राहतात, ते प्रत्यक्षात कधीच उतरत नाही, अशी अवस्था होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भांडवल उभारणीचे किंवा उद्योग व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या पैसे उभारणीचे दहा कुठले कुठले मार्ग आहेत की ज्याच्याने आपण पैसे उभारू शकतो याविषयी चर्चा करणार आहोत. काही गोष्टी प्रॅक्टिकली आहेत, काही गोष्टी पुढच्या टप्प्यामध्ये मिळणार आहेत, परंतु पैसे कसे उभे राहू शकतात एका उद्योग व्यवसायासाठी ते आपण समजून घेऊया. तर मग चला सुरू करूया. उद्योग व्यवसायासाठी आवश्यक असलेल्या भांडवल उभारण्यासाठी जनरली पैसे उभारण्याचा कुठला मार्ग आहे हे आपल्याला माहीत असतं तर आपण बऱ्याचदा होतं की आपल्या स्वतःचे पैसे आणि बँकेतून कर्ज मिळवणं. बँकेतून कर्ज घ्यायला गेल्यास आपल्याला पूर्वानुभव नसतो, आपल्याकडे डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसतात, बँकेमध्ये देण्यासाठी काही तारण, प्रॉपर्टी वगैरे आपल्याकडे नसते, इन्कम टॅक्स रिटर्न नसतात, आधीचे अधिक व्य-, आर्थिक व्यवहार नसतात, त्यामुळे बँक आपल्याला कर्ज प्रकरण नाकारते, बँक आपल्याला कर्ज देत नाही, त्यावेळेस आपण हताश हताश होतो. अशा वेळी आपण इतर काहीतरी मार्ग निवडले पाहिजे, काहीतरी पर्याय निवडले पाहिजे याचा आपण जनरली विचार करत नाही. ते कुठले कुठले असू शकतात याबाबत आपण विचार केला पाहिजे. त्यातला पहिला मार्ग म्हणजे बूटस्ट्रॅपिंग. याचा अर्थ स्वतःचं स्वभांडवल, स्वगुंतवणूक करणे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याजवळ पैसे नाहीत म्हणून आम्ही हा व्हिडिओ बघतोय, याच्यातून पैसे कसे उभे राहते किंवा उद्योग व्यवसाय कसा उभा करते. तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. सुरुवातीला आपल्याकडे व्यवसाय सुरू करण्यासाठी जरी आपण बँकेत कर्ज प्रकरणासाठी गेलो तर स्वतःचा स्वहिस्सा पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के रक्कम काही ना काहीतरी आपल्याला गुंतवावी लागते. ते जर नसेल तर बँक आपल्याला कर्ज देणार नाही. स्वहिस्सा आपला आवश्यक आहे. बऱ्याचदा आपण एखादा जॉब करत असू, नोकरी करत असू, त्याच्यासोबतच आपण आपली काहीतरी रक्कम बचत करण्यास सुरुवात केली पाहिजे. यामध्ये पन्नास हजार, एक लाख रुपये यामध्ये आपल्याला जो काही मोठा व्यवसाय करायचा आहे त्या संदर्भात छोटे छोटे आपण ॲक्टिव्हिटीज काही करू शकतो का? तर तिथे आपण काही छोट्या प्रमाणात ट्रेडिंग करू शकतो का? एखाद्या ठिकाणी कमिशन एजंट म्हणून काहीतरी काम करू शकतो का? म्हणजे समजा तुम्हाला बेकरीचा उद्योग करायचा आहे की त्या ठिकाणी मग बेकरी प्रॉडक्ट्स विकण्यासाठी एखाद्या एजन्सीसोबत तुम्ही टाय करू शकता का, जिथे तुम्ही कमिशन बेसिसवर काही काम करू शकता, जी तुमचा व्यवसाय पण सुरू होईल, तुम्हाला उत्पन्न पण मिळत राहील. या दोन्ही गोष्टींनी तुमचा व्यवसाय सुरू करता येऊ शकतो. अशा पद्धतीने आपण एक पहिलं पाऊल तरी टाकू शकतो.
भांडवल उभारणीचा दुसरा मार्ग म्हणजे फॅमिली आणि फ्रेंड्स यांच्याकडून कर्ज घ्या. आपल्या गावामध्ये, आपल्या जवळ किंवा आपल्या घरचे, आपल्या नात्यामध्ये बरेच जण असतात की ज्यांच्यात प- आर्थिक परिस्थिती चांगली असते किंवा बऱ्याच जणांमध्ये आपल्या वडिलांकडेही पैसे असतात, परंतु आपल्याला उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी पैसे द्यायला ते तयार नसतात. अशा वेळी ही पण आपली अडचण असते. त्यामुळे अशांकडून, म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत अशा व्यक्तीकडून आपण आपल्या उद्योग उभारणीसाठी, व्यवसायासाठी त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये पैसे गुंतवावेत किंवा आपल्याला कर्ज स्वरूपामध्ये ते पैसे द्यावेत, यासाठी आपण त्यांच्याकडून त्या पैशाची मागणी करू शकतो. आता ही सगळ्यात मोठी अडचण आहे की आपण मागितली की आम्ही असा असा व्यवसाय सुरू करतोय आणि आम्हाला पैसे द्या, तर आपल्याला लगेच कोणी देणार नाही. म्हणजे आपले वडील पण असतील तर कदाचित ते आपल्यावर लगेच विश्वास ठेवणार नाही. अशा वेळी आपण यांच्यासोबत बोलताना, म्हणजे आपले Friends, Family मेंबर्स असतील किंवा आपले वडील असतील ज्यांच्याकडे आपण पैसे मागण्यासाठी जातोय, अशाच आपण काय करतो की मला असा काहीतरी व्यवसाय करायचा आहे आणि तुम्ही मला पैसे द्या. असं करून आपल्याला कोणीही पैसे देणार नाही. त्यासाठी ज्या पद्धतीने आपण बँकेत कर्ज मागण्यासाठी जातो त्यावेळेस आपण काय करतो, एक छानसा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतो, त्या व्यवसायाची सगळी माहिती घेतो, कोटेशन जमा करतो आणि मग बँक मॅनेजरकडे आपण कर्ज मागण्यासाठी जातो. त्यावेळेस आपल्याला बँक मॅनेजर कर्ज देऊ शकतो असं आपल्याला वाटतं. परंतु तेच आपण आपल्या Friends, Family किंवा वडिलांसोबत ज्यावेळेस कर्ज मागायला जातो, त्यांच्याकडून पैसे मागायला जातो, त्यावेळेस आपण काय करतो, आधी जेवताना, बोलताना, रस्त्यात उभं असताना आपण त्यांच्याकडे पैसे मागतो की आम्हाला पैसे द्या म्हणून. असे नाही ते पैसे देतील का? मला तर नाही वाटत, कदाचित मी तरी नसते दिले. परंतु लक्षात घ्या, त्यांच्याकडून पैसे मागायचे असतील तर त्यासाठी सुद्धा आपण व्यवस्थित छान प्रेझेंटेशन बनवलं पाहिजे. आपण कुठला व्यवसाय करणार आहोत, त्या बाबतीत आपण किती माहिती गोळा केली आहे, किती स्टडी केली आहे, या त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये, त्या प्रेझेंटेशनमध्ये या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांनी दिलेले पैसे आपण त्यांना कसे वाढवून परत करू शकतो, ते आपण रिपेमेंट कसे करणार आहोत, त्यात त्यांच्या समोरच्या व्यक्तीचा फायदा काय आहे, या सगळ्या गोष्टीची डिटेल इन्फॉर्मेशन आपण त्यांच्याजवळ दिली पाहिजे. त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी नेल्या तर आपल्याला त्यांच्याकडून पैसे मिळण्याचे चान्सेस काही प्रमाणात वाढतात. मिळेल याची गॅरंटी नाही, परंतु आपल्याला तो प्रयत्न करता येईल. त्यासाठी कदाचित वीस ते चाळीस पन्नास जणांसमोर गेल्यानंतर एखाद दुसरा व्यक्ती होऊ शकतो की जो आपल्याकडे पॉझिटिव्हली बघेल, पण तितक्यासाठी आपल्याला वीस पंचवीस जणांकडे जावं लागेल, त्यांचे नकार ऐकावे लागतील, ही आपण तयारी ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण आपल्या वडिलांकडे जातो की त्यांना सांगतो की बँकेत आम्हाला बँकेतून मी कर्ज घेतोय किंवा मला उद्योग व्यवसायासाठी पैसे द्या, आणि आपण एखादं घर तारण ठेवावं लागते कर्ज काढण्यासाठी, किंवा तू तुमच्याकडे ते पैसे असतील ते द्या. तर वडिलांच्या बाबतीत सु आपण सुद्धा विचार केला पाहिजे. वडिलांनी आयुष्यभर संघर्ष करून त्याच्याजवळ काहीतरी पैसा जमवलेला असतो किंवा स्वतःचं घर घेतलेलं असतं. जर आपण ते घर बँकेत तारण ठेवण्यासाठी सांगितलं किंवा त्यांच्याकडे जमा केलेला पैसा आपण मागितला आपल्या उद्योग व्यवसायासाठी, आणि समजा उद्योग व्यवसायामध्ये काही अडीअडचण आली, तर त्यांचं राहतं घर हे अडचणी देऊ शकतं किंवा त्यांनी जमवलेला पैसा जो भविष्यात आपल्यासाठी कामात येणार आहे तो अडचणी येऊ शकतो. ही त्यांची भीती साहजिक असते आणि आपण आपल्या व्यवसायात यशस्वी होऊच याची शाश्वती काय, तर ती शाश्वती आपल्याला त्यांना देता आली पाहिजे, हा महत्त्वाचा विषय आहे. याबाबत मी तुम्हाला एक उदाहरण देईन, उद्योगपती वालचंद हिराचंद यांचं. वालचंद हिराचंद हे एक मोठे उद्योगपती होते. त्यांनी भारताला वीस वर्षात भारतातला पहिला मोटारीचा कारखाना दिला, पहिला विमानाचा कारखाना दिला, भारताची पहिली शिपिंग कंपनी त्यांनी सुरू केली, भारताचा पहिला साखर कारखाना त्यांनी सुरू केला, देशातील सर्वात मोठी बांधकाम कंपनी आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ती त्यांनी सुरू केली होती. सगळ्यात सुरुवातीला त्यांना रेल्वे रुळाच्या बाबतीमध्ये, रेल्वेच्या बाबतीमध्ये त्यांना एक टेंडर भरायचं होतं. त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्या टेंडरमध्ये सहभागी व्हायचं होतं, टेंडर मिळवायचं होतं. त्यासाठी पैसे मागण्याकडे ते त्यांच्या वडिलांकडे गेले. वडिलांचा सावकारीचा व्यवसाय होता, म्हणजे घरात सधनता होती, पैसे होते. आणि ते वडिलांकडे जेव्हा पैसे मागायला गेले तेव्हा वडिलांना हे त्या व्यवसायात यशस्वी होतील याची शाश्वती वाटत नव्हती. वडिलांनी स्पष्ट नकार दिला की मी तुला यासाठी पैसे देणार नाही. अशा वेळी त्यांनी आपल्याला कोण पैसे देऊ शकतं याबाबत चाचपणी केली. त्यावेळी रेल्वेच्या कामामध्ये ठेकेदारीच्या बाबतीत काम करणारे फाटक म्हणून एक व्यक्ती होते, ते त्यांच्याकडे गेले. त्यांना सगळं आपलं प्रपोजल समजून सांगितलं की मी अशा अशा पद्धतीने काम करू शकतो, काम करायची माझी इच्छा आहे आणि आपण अशा पद्धतीने पैसे कमवू शकतो, तर आयडिया माझी, संकल्पना माझी, तुम्ही तुमचे पैसे गुंतवा. अशा पद्धतीने त्यांनी सुरुवातीला एक कंपनी स्थापन केली. त्या कंपनीमध्ये फाटक यांनी त्यांचे पैसे गुंतवले आणि त्यांनी रेल्वेचे ठेके घ्यायचं काम सुरुवात केलं. त्यांच्या वडिलांनी साहजिकच त्यांना पैसे द्यायचे नाकारलं होतं. अशा वेळेस ते थांबले नाही, त्यांनी दुसरा पर्याय शोधला. त्यावेळी दुसऱ्या व्यक्तीला कन्व्हिन्स केलं आणि आपला स्वतःचा उद्योग व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू केला आणि मोठे उद्योगपती झाले. त्याच्या बाबतीत नक्कीच वाचायला मिळालं तर ॲमेझॉनवर सुद्धा एक पुस्तक आहे, ते नक्की वाचा. भांडवल उभारणीसाठीचा तिसरा मार्ग म्हणजे भागीदार शोधणे. आता समजा माझ्याकडे पैसे नाही आहेत, अशा वेळी माझ्याकडे बिझनेस आयडिया आहे, बिझनेस प्लॅन आहे आणि मी चांगल्या पद्धतीने तो उद्योग व्यवसाय करू शकतो. अशा वेळी आपल्या फ्रेंडशिपमध्ये, ओळखींमध्ये किंवा काही व्यक्ती जे आपल्या व्यवसायामध्ये भागीदारी होऊ शकतात, मग त्यांना व्यक्तींना घेऊन आपण भागीदारी संस्था, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप म्हणजे एल एल पी किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं रजिस्ट्रेशन करू शकतो. त्यात आपण इक्वल किंवा काही पर्सेंटेजमध्ये समोरच्या व्यक्तीला भागीदार घेऊ शकतो. व्यक्ती तो समोरचा व्यक्ती त्यामध्ये पैसे गुंतवेल आणि आपण तो व्यवसाय रन करू, व्यवसाय चालवू आणि त्याचा नफासुद्धा त्याला शेअरिंग बेसिसवर मिळेल. अशा स्वरूपामध्ये आपण काही जणांना प्रस्ताव दिल्यास, त्यांना भागीदार म्हणून आपल्या व्यवसायामध्ये घेतल्यास आपल्याला नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये पैसे गुंतवणारे व्यक्ती मिळू शकतात. बऱ्याचदा असं होतं की बँकेत आपण कर्ज मागणीसाठी जातो, त्यावेळेस बँक आपल्याला कर्ज नाकारते, कारण की आपल्याकडे कोलॅटरल सिक्युरिटी नसते.
मग अशा वेळी ज्याच्याकडे कोलॅटरल सिक्युरिटी आहे, जो बँकेमध्ये घर, प्लॉट काहीतरी मॉर्गेज करू शकतो, अशा व्यक्तीला सुद्धा आपण आपल्या उद्योग व्यवसायामध्ये भागीदार म्हणून घेऊ शकतो, जेणेकरून त्याच्या कोलॅटरल सिक्युरिटीने आपल्या व्यवसायाला कर्ज मिळेल आणि आपला व्यवसाय चालू होईल. त्या मोबदल्यामध्ये त्या व्यक्तीला आपण आपल्या व्यवसायातील काही हिस्सा देण्याचा केल्यास तो व्यक्ती त्या नफ्यासाठी आपल्या उद्योगा व्यवसायामध्ये भागीदार होण्यासाठी तो नक्कीच आपल्यासोबत जुळू शकतो. पण त्यासाठी साहजिकच बऱ्याच जणांना विचारावं लागेल, पैकी काही मोजके जण कदाचित आपल्यासाठी तयार होतील, पण प्रयत्न करावे लागतील. भांडवल उभारणीचा चौथा पर्याय हा बँकेतून कर्ज घेणं. हा सगळ्यात अडचणीचा क्लिष्ट व्यवसाय नवीन उद्योजकांसाठी असतो, परंतु ज्यांचे आर्थिक व्यवहार चांगले आहे, आधीपासून व्यवसायाची हिस्ट्री आहे किंवा कोलॅटरल सिक्युरिटी आहे, त्यांच्यासाठी हा अडचणीचा किंवा जिकरीचा विषय जात नाही. आज आपल्यासाठी केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून खूप साऱ्या योजना राबवता येतात. त्याच्यानंतर agriculture marketing infrastructure, agriculture infrastructure fund A F किंवा C G T M S C आहे, मुद्रा आहे, या अंतर्गत आपल्याला आपल्या कर्जाची क्रेडिट गॅरंटी से केंद्र सरकार किंवा राज्य सरकार घेतं. या अंतर्गत आपल्याला मिळणारा कर्ज मिळू शकतं. आपल्याला स्वतःचा हिस्सा टाकून आपण बँकेवरून हे कर्ज मिळू शकतो आणि आपला उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो. भांडवल उभारणीचा पाचवा मार्ग म्हणजे प्रायव्हेट फायनान्स. प्रायव्हेट फायनान्समध्ये आपण N B F Cs, non banking finance companies किंवा खाजगी सावकार जे व्याजाने पैसे वगैरे वाटतात, अशा व्यक्तींचा आपण एकंदरीत याच्यामध्ये समावेश करू शकतो. परंतु माझं वैयक्तिक रेकमेंडेशन असेल की जर खरंच आपला व्यवसाय खूप प्रॉफिटेबल असेल, त्याच्यामध्ये प्रॉफिट मार्जिन खूप जास्त आहे, तरच यांच्याकडून पैसे घ्यायचे. कारण की एन बी एफ सीसुद्धा आपल्याला चौदा पंधरा टक्क्यापासून वीस पंचवीस टक्क्यापर्यंत व्याज आकारते. खाजगी सावकारसुद्धा महिन्याला दोन टक्के म्हणजे वर्षाला चोवीस टक्के आपल्याकडून व्याज घेतात. अशा वेळी त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न जर आपण कमवू नसू तर अशा व्यवसायांसाठी यांच्याकडून पैसे घ्यायचे नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. जर आपल्या व्यवसायामध्ये प्रॉफिटेबिलिटी खूप जास्त असेल तर नक्कीच आपण यांच्याकडून हे पैसे घेऊ शकतो. भांडवल उभारणीचा सहावा मार्ग म्हणजे एंजल इन्व्हेस्टर. एंजल इन्व्हेस्टरबाबत तुम्ही गुगलमध्ये एंजल इन्व्हेस्टर काही फंड्स आहेत, त्यांच्याकडे तुम्ही तुमचा उद्योग व्यवसाय इनोव्हेटिव्ह असेल, चांगला असेल, स्टार्टअप या कॅटेगरीमध्ये मोडणार असेल तर तुम्ही त्यांच्याकडे अप्रोच करू शकता. तर ट्रॅडिशनल आपला रेग्युलर रुटीन व्यवसाय असेल, आपलं दुकान टाकायचं आहे, काहीतरी प्रोसेसिंग युनिट सुरू करायचं आहे, काही छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे, याच्यासाठी हे लोक पैसे देणार नाही. जर आपल्याला मोठा चांगला आणि वाढणारा व्यवसाय असेल आणि त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर रिटर्न मिळू शकतात असं त्यांना वाटत असेल तर एंजल इन्व्हेस्टर आपल्या व्यवसायामध्ये पैसे गुंतवू शकतात आणि त्यांच्या भांडवलावर आपण आपला उद्योग व्यवसाय वाढवू शकतो, सुरू करू शकतो, मोठा करू शकतो. भांडवल उभारणीचा सातवा मार्ग म्हणजे व्हेंचर कॅपिटलिस्ट. ज्यावेळेस आपला उद्योग व्यवसाय एका छोट्या लेवलला वाढतो, आपण काहीतरी स्वतःला सक्सेसफुल केलेलं असतं, अशा वेळेस हे व्हेंचर कॅपिटलिस्ट आपल्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करतात, आपला व्यवसाय वाढवतात. व्हेंचर कॅपिटलिस्टबाबत खूप मोठे मोठे फंड्स आहेत, ते सुद्धा आपण गुगल करून सर्च करू शकतो, त्यांच्याकडे आपण अप्रोच करू शकतो, आपल्या व्यवसायाचं प्रेझेंटेशन, प्रपोजल त्यांना देऊ शकतो. त्यांना जर योग्य वाटलं तर ते सुद्धा आपल्या व्यवसायामध्ये पैसे गुंतवतील आणि आपला उद्योग व्यवसाय आपण त्यांच्या पैशांद्वारे सुरू करू शकतो किंवा वाढवू शकतो. भांडवल उभारणीचा आठवा मार्ग म्हणजे इन्क्युबेटर्स.
केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी वेगवेगळ्या इन्क्युबेशन संस्थांची स्थापना केलेली आहे किंवा काही खाजगीसुद्धा इन्क्युबेटर्स आहेत की जे काही स्पेसिफिक असलेल्या उद्योगासाठी, स्टार्टअपसाठी, नवीन इनोव्हेटिव्ह बिझनेससाठी किंवा काही विशिष्ट प्रकारच्या व्यवसायांसाठी फंडिंग प्रोव्हाइड करतात, त्यांना अनुदान देतात किंवा त्यांच्यासाठी विनातारण विनाव्याज कर्ज उपलब्ध करून देतात. आपला जर व्यवसाय इनोव्हेटिव्ह असेल किंवा त्यांच्या कॅटेगरीमध्ये येणार असेल तर याबाबत सुद्धा आपण सर्चिंग म्हणजे ऑनलाईन सर्च करून यांच्या बाबतीत माहिती गोळा करू शकतो आणि इन्क्युबेटर्सकडून फंडिंग मिळून त्यांचं मार्गदर्शनसुद्धा आपल्याला आपल्या उद्योग व्यवसायासाठी मिळतं. ते घेऊन आपला व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने चालवू शकतो. भांडवल उभारणीचा नववा मार्ग म्हणजे क्राऊड फंडिंग. क्राऊड फंडिंग म्हणजे जसं पब्लिक लिमिटेड कंपनी शेअर मार्केटमध्ये आपले शेअर्स विक्री करते आणि सगळ्यांकडून थोडे थोडे पैसे गोळा करते. या पद्धतीने पैसे गोळा करून आपला उद्योग व्यवसाय आपल्याला सुरुवात करता येऊ शकतो. परंतु याबाबत व्यवसाय सुरू करणं थोडं अडचणीचं होतं, निकडीचं होतं, परंतु हा सुद्धा एक भांडवल उभारणीचा मार्ग आहे, तो आपण लक्षात घ्यावा. भांडवल उभारणीचा दहावा मार्ग म्हणजे गव्हर्नमेंटच्या विविध सबसिडीच्या योजना. हे सुद्धा आपल्या उद्योग व्यवसायासाठी भांडवल निर्मितीसाठी महत्त्वाचं कार्य करतात. त्यामुळे आपला उद्योग व्यवसाय आपल्याला चालवणं किंवा सुरुवात करणं हे सोयीस्कर होतं. मग त्यासाठी P M E G P असेल, C M E G P असेल, जिल्हा उद्योग केंद्राची पी एस आय he scheme असेल, कृषी विभागाच्या स्मार्ट, मॅग्नेट, के I F किंवा P M F P M F M E सारख्या जे योजना आहेत, अशा बऱ्याच स्कीम्स आहे की ज्या आपल्या उद्योग व्यवसायासाठी सबसिडीज देतात. स्टार्टअप रिलेटेड काही स्कीम्स आहेत ज्याच्या माध्यमातून आपल्याला आपला व्यवसाय सुरू करणं आणि पुढे वाढवणं हे सोयीस्कर होतं, सहज पद्धतीने जातं. या सगळ्या या दहा गोष्टींच्या माध्यमातून आपला आपण उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो, वाढवू शकतो आणि आपल्या उद्योग व्यवसायासाठी आवश्यक असलेले फंड्स उभारू शकतो. अगदीच आपल्याकडे पैसे नसतील तर आपण भा एखाद्या व्यक्तीला भागीदार घेऊन सुद्धा आपण आपला व्यवसाय करू शकतो, परंतु त्यासाठी त्या समोरच्या व्यक्तीला कन्व्हिन्स करावं लागेल. लक्षात घ्या, भांडवल मिळवणं, पैसे मिळवणं सुरुवातीच्या काळामध्ये खूप जिकरीचं होतं, अडचणीचं होतं. त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. आपल्याला शंभर वेळा नकार पचवण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करावी लागेल. शंभर वेळा नकार पचवले तर कदाचित एखादा व्यक्ती आपल्याला पैसे देण्यासाठी तयार होईल, बरोबर. त्यासाठी शंभर लोकांच्या समोर जाऊन ते नकार ऐकण्याची तयारी आपली हवी आणि त्यासाठी तेवढी मेहनत करण्याची पण तयारी हवी. तुम्हाला उद्योग व्यवसाय करायचे आहेत का मी घरी येऊन पैसे देऊन जाईल असं सांगणारा कोणीच नसतो, हे लक्षात घ्या. त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते, प्रयत्न करावे लागतात. सुरुवातीला जर कोणीच पैसे देत नसेल तर हा एक एकदम मोठा प्रोजेक्ट टाकण्यापेक्षा सुरुवातीला छोटा आहे, अगदी एक लाख दोन लाखात काय सुरू होऊ शकतं अशा प्रकारचा एक मिनिमम व्हायबल बिझनेस प्रोडक्ट सुरू करा. त्याला एम व्ही पी या पद्धतीची जी संकल्पना आहे, ज्यामध्ये आपल्या जो मोठा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे त्याचा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून छोटा प्रोजेक्ट आपण आपल्या स्वरूपामध्ये राबवला पाहिजे.
तो यशस्वी झाला. आपल्याला मार्केट डिमांड समजेल, ग्राहकांच्या आवडीनिवडी समजतील, मार्केटमध्ये कुठलं प्रॉडक्ट कोणत्या प्राईसला विकलं जातं, या सगळ्या गोष्टींची माहिती होईल. आणि ही माहिती झाल्यानंतर आपल्याला तो कुठे मोठ्या स्वरूपामध्ये करण्यासाठी आपण बँकेकडे अप्रोच करू शकतो, आपल्या घरच्यांकडे करू शकतो, मित्रांकडे किंवा ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना ते दाखवू शकतो. आपल्याकडे काहीतरी डॉक्युमेंटेशन, हिस्ट्री, आकडेवारी तयार होते की आम्ही एवढं काम केलेलं आहे, आम्हाला पैसे द्या. अशा वेळेस लोकं आपल्याकडे पॉझिटिव्हली बघतील. मग सुरुवातीला आपण प्रयत्न केले पाहिजेत, नंतर दुसऱ्यांकडून अपेक्षा केली पाहिजे. त्यामुळे एवढंच, तुमच्याकडे पैसे नसले तरीसुद्धा तुम्ही तुमचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकतात. त्यासाठी मी आजचे दिलेले मार्ग आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे आवडले असल्यास किंवा यातले काही पर्याय तुम्हाला उपयुक्त वाटले असल्यास एवढे लाईक करा. जास्तीत जास्त तरुणांपर्यंत, नवीन उद्योजकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा भांडवल उभारणीचे हे दहा मार्ग माहिती होते, त्यासाठी ते प्रयत्न करते. तसेच उद्योग व्यवसायासंदर्भात असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठेही व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.